नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,270 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,595 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,831 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,650 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.